नमस्कार. नोकरी न्यूज. ITI 10वी उत्तीर्णांना राज्यभरात मिळेल नोकरीची संधी. महावितरण कंपनीत 5347 जागा, फेब्रुवारीत होणार ऑनलाईन परीक्षा. 3 वर्षाचा कंत्राटी सेवेचा कालावधी पूर्ण केल्यास परमनंट नियुक्ती मिळण्याची संधी मिळणार. प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर. 10वी, 12वी व ITI उत्तीर्ण असणाऱ्या तरुणांना महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीत 5347 जागांवर मेगा भरती होणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच ही आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या कार्यालयाच्या आस्थापनेवरील विद्युत सहाय्यक पदाच्या एकूण 5347 जागा भरण्यासाठी पात्रताधारक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज करण्यासाठीची तारीख निश्चित करण्यात आली नाही. एकीकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध असूनही पात्रता नसल्याने अर्ज दाखल करता येत नाही. आता मात्र 10वी, 12वी, ITI उत्तीर्ण असणाऱ्या तरुणांसाठी ही संधी विद्युत वितरण विभागाने उपलब्ध करून दिली आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांचे वय 29 डिसेंबर 2023 रोजी 18 ते 27 वर्ष दरम्यान असावे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS खेळाडू, अनाथ प्रवर्गातील उमेदवारांसाठी 5 वर्ष व दिव्यांग, माजी सैनिक उमेदवारांना कमाल वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत सवलत आहे. तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 250 रुपये. तसेच मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS खेळाडू, अनाथ प्रवर्गातील उमेदवारांसाठी 125 रुपये GST वेगळी फीस आकारली जाणार आहे. अशी आहे अर्ज करण्यासाठीची पात्रता. एकूण विद्युत सहाय्यक पदाच्या 5347 जागावर भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता: उमेदवार 10वी तत्सम परीक्षा उत्तीर्ण व ITI वीजतंत्री, तारतंत्री व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली NCVT यांनी वीजतंत्री, तारतंत्री अथवा Centre of Excellence Electronic Sector प्रशिक्षण प्रमाणपत्र धारण केलेले असावे.
फेब्रुवारी मार्चमध्ये होईल परीक्षा. उमेदवारांची निवड करण्यासाठी 130 प्रश्नांची 150 गुणांसाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. त्यासाठी 120 मिनिटाचा कालावधी असेल, ज्यात सामान्य ज्ञान, तर्कशक्ती, लॉजिकल रिझनिंग व मराठी भाषा ज्ञानावर आधारित पेपर असेल. अशा आहेत प्रवर्ग निहाय जागा. सर्वसाधारण गटासाठी 1762, महिला प्रवर्गासाठी 1604, खेळाडू 268, माजी सैनिक 802, प्रकल्पग्रस्त 268, भूकंपग्रस्त 107, शिकाऊ उमेदवार 536, तर दिव्यांगांसाठी एकूण 424 पदे आहेत. तर अनाथांसाठी 53 जागा राखीव आहेत. धन्यवाद.